बाहेरून झटकून आणायचं.
हे सरड्या याच्यात. तर अं, मित्रांनो, आमच्या आईच्या shooter मध्ये आईच्या shooter मध्ये प- आहे सरड्या. आता त्याला घेऊन जातो मी बाहेर आणि पाहू आपण आता ते सरड्या आपल्याला आईच्या याच्यामध्ये घुसला कसा.
आ, तिकडे दरवाजा उघड.
त्याच्यामुळे मी गाडी एवढी आणायचे.
नाही बाई.
चला आपण पाहू आता कसे.
काय काय काय
रोडवर झटको बाई. आ, इकडं वर आलो.
या अस्तिनामध्ये कांचन, या बाईमध्ये या.
आय तिथे अंगावर चढीन सगळे दरवाजा.
यो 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 सरड्या मित्रांनो, यो सरड्या.
ए, तिकडे ओ पप्पा, अहो घरात घुसून ना तिकडे करा ना गवताकडं. होय ना, इकडं भीती बी सगळ्या गावाची वाटते.
हा सरड्या सरड्या गेला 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 गेला.
चढल्या.
तर मित्रांनो, असा आमच्या या shooter मध्ये सरड्या बसला. आता आम्ही तो काढला, आता मस्त काढून घेतला. हा झाला.